नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जातीवाचक शिवीगाळ करून प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी परळी शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेल्या करुणा धनंजय मुंडे यांना अंबाजोगाई न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर त्यांच्या गाडीचा चालक अरुण मोरे यास एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या तालुका सहयोगिनी विशाखा रविकांत घाडगे यांच्या फिर्यादीवरून जातीवाचक शिवीगाळ का करत आहेस असा जाब विचारल्यावरून रविवारी वैजनाथ मंदिर परिसरात करुणा मुंडे यांनी बेबी छोटी मिया तांबोळी यांच्या उजव्या हाताला धरून खाली पाडले, त्यामुळे त्यांच्या उजव्या हाताला जखम झाली. यावेळी अरुण दत्तात्रय मोरे राहणार मुंबई यांनी त्यांच्या हातातील चाकूने गुड्डू छोटे मिया तांबोळी यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने पोटावर वार केला व घाडगे यांना जातीवाचक शिवीगाळ केली. सदर फिर्यादीनुसार दोन्हीही आरोपीवर कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. करुणा शर्मा यांना अटक करून सोमवारी अंबाजोगाई सत्र न्यायालयासमोर हजर केले. पोलिसांनी पाच दिवसाची पोलीस कोठडी मागली मागितली होती, परंतु न्यायालयाने करुणा शर्मा यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर अरुण मोरे यास एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. विशेष बाब, करुणा शर्मा यांचे वकील वेळेवर पोहोचू न शकल्यामुळे स्वतः करुणा शर्मा यांनी स्वतःची बाजू न्यायालयासमोर मांडली. करुणा शर्मा यांचे लीगल वकील उद्या कोर्टात जामीन अर्ज दाखल करणार असल्याचे स्थानिक वकील एस एम गलांडे यांनी म्हटले आहे.
परळी पर एक मिनिट हा. परळी सिटी पोलीस स्टेशन येथे करुणा शर्मा व इतर यांच्याविरुद्ध जो क्राईम रजिस्टर झाला होता एकशे बेचाळीस एकवीस, त्याच्यामध्ये पोलीसला पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून आज कोर्टासमोर माननीय कोर्टासमोर हजर केलं होतं. त्यातील मोरे नामक जो आरोपी आहे तर त्यांना एक दिवसाचा पी सी आर दिलेला आहे आणि करुणा शर्मा ज्या आहेत त्यांना एम सी आर करून त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी केलेली आहे. आणि एक दिवसाचा पी सी आर जे मोरे जे इतर आरोपी आहेत त्यांचं हे केलेलं आहे, त्यांच्याकडून त्या गुन्ह्यासंदर्भाने काय हत्यार जप्त करणे आहे याच्यासाठी एक दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. आणि करुणा शर्मा ह्या ज्या आहेत तर त्यांना एम सी आर करून त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेतलेला आहे. आता त्यांच्या जामीनसाठी जो आहे तो उद्याच्या उद्या किंवा परवा दिवशी त्यांचा अर्ज दाखल होईल जामीनचा. आणि इतर आरोपी दुसरा दुसरे जे आहेत त्यांचं पण उद्या जर मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्यांना पाठवलं तर त्यांचाही जामीनचा अर्ज परवा दिवशी दाखल होईल.
पण करुणा शर्मा यांनी स्वतःची बाजू स्वतः मांडली.
त्यांनी त्यांनी स्वतः त्या, त्या करुणा शर्मा यांनी त्यांनी स्व स्वतःची बाजू स्वतः मांडलेली आहे कोर्टामध्ये आणि त्या त्याप्रमाणे कोर्टाने त्यांचा युक्तिवाद गृहीत धरून त्यांना त्यां त्यांचं असं म्हणणं होतं की हा गुन्हा जो आहे तो माझ्यावर खोटा दाखल केलेला आहे, राजकीय दबावापोटी दाखल झालेला आहे आणि त्याच्यामुळं मी ह्याच्या ह्या गुन्हा अशा प्रकारचा केलेला नाही, मी निष्पाप आहे.
काय युक्तिवाद झाला पण त्यांनी काय मागणी केली?
तर ते मुद्दे कोर्टाने गृहीत धरून त्यांची पी सी आर मागितलेला असताना त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी केलेली आहे.
पण मला सांगा की या या संदर्भाने त्यांनी जामीन अर्जासाठी लगेच प्रक्रिया सुरू केली होती असं कळत आहे. त्यांनी जामीन अर्जावर सही केली का किंवा त्यांनी जामीन मागितला का?
नाही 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 जामीन अर्जावर नाही, त्याच्यासाठी वकीलपत्र जे लागतं ते वकीलपत्र त्यांनी दिलेलं आहे. जामीन अर्जासाठी जे बाकीच्या ज्या सर्टिफाईड कॉपीज कोर्टात पाहिजेत, आज लोकल हॉलिडे असल्यामुळं आज त्या सर्टिफाईड कॉपीज उपलब्ध झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे उद्या त्यांचा जामीनचा अर्ज दाखल होईल.
पण जामीन अर्ज करण्यासाठी त्यांनी स्वतःचा वकील मागितला, अगदी तो मुंबईचा असावा असं खरं आहे?
असं काय असं काही नाही म्हणलेलं नाही त्यांनी, तसं नाही नाही तसं नाही.
नाही ना? मग कोण करणार जामीन त्यांनी?
आता त्यांनी व्ही पी घेतलेला आहे, आता उद्या त्यांचा निर व्ही पी आता आजच्या कामकाजापुरतं मी त्या त्यांची बाजू मांडलेली आहे. उद्या कदाचित त्यांना असं जर वाटेल की बाबा मी नाही दुसरा ॲडव्होकेट पाहिजे तर ते करू शकतात, असं माझं म्हणणं आहे.
चालेल, तुमचं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट S L Galande. Yes चालेल.